गूळ घालून केलेला आणि च्यवनप्राशची चव असलेला आवळ्याचा मुरंबा आज आपण येथे 1 किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. तर चला तर मंडळी, येथे मी घेतलेले आहे 1 किलो आवळे आणि ह्या आवळ्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर त्यांना मी येथे या कुकरच्या भांड्यात घालून घेत आहे. हे सर्व आवळे या कुकरच्या भांड्यात घालून घेतल्यानंतर आवळे बुडतील एवढं पाणी सुद्धा आपल्याला या कुकरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून घेऊन याची आपल्याला एक सिट्टी काढून घ्यायची आहे. कुकरची एक सिट्टी झाल्यावर आपल्याला कुकर थंड झाल्यावर ह्या आवळ्यांमधलं सर्व पाणी काढून घेऊन त्यांना येथे पूर्णतः थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. येथे मी 1 किलो सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. त्याला मी येथे किसणीच्या साहाय्याने छान असं बारीक किसून घेतलेलं आहे. पण त्यापैकी मी येथे अर्धा पाव एवढाच गूळ येथे मी कुकरमध्ये घालून घेतल्यावर त्यामध्ये पाववाटी एवढंच पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि या मिश्रणाला जेव्हा कंटिन्यू उकळी फुटते तेव्हा आपल्याला यामध्ये हे थंड झालेले आवळे घालून घ्यायचे आहे. आता आपण जो गूळ घातलेला आहे त्याच्यातही पाणी घातलेलं आहे आणि जे आवळे आपण यामध्ये घातलेले आहे कुकरमध्ये शिजवल्यामुळे यामध्ये सुद्धा पाण्याचा अंश असतो. त्यामुळे आपल्याला 10 ते 15 मिनिटं छान या मिश्रणाला हलवून घ्यायचं आहे आणि जे आवळे आहेत त्यांना येथे क्रश सुद्धा करून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटे या मिश्रणाला छान हलवून घेतल्यामुळे त्याच्यातला पाण्याचा अंश पूर्णतः निघून जातो. ह्याच्यातला पाण्याचा अंश निघून गेल्यानंतर आणि ह्याच्यातून वाफा यायला लागल्यावर आपल्याला यामध्ये 1 किलो एवढा सेंद्रिय गूळ घालून घ्यायचा आहे. हा गूळ घालून झाल्यानंतर आणि हा किसणीने छान बारीक किसल्या गेल्यामुळे तो लगेचच मेल्ट सुद्धा होतो. त्यामुळे आपल्याला कलथ्याच्या साहाय्याने या गुळाला आणि आवळ्याच्या मिश्रणाला छान हलवून घ्यायचं आहे. त्यामुळे जो गुळाचा किस आहे तो सुद्धा येथे छान विरघळून गेलेला आपल्याला येथे दिसत आहे. आता या मिश्रणाला आपल्याला स्लो गॅस करून घेऊन छान अर्धा तास त्याचा कलर बदलस तोपर्यंत आपल्याला गॅसवर छान त्याला उकळू द्यायचं आहे, ते पण स्लो गॅस करून. आणि ही प्रोसेस होताना आपल्याला या मिश्रणाला अधूनमधून छान असं हलवून सुद्धा घ्यायचं आहे. हे मिश्रण हलवताना आपल्याला काळजीपूर्वकच हलवायचं आहे, जेणेकरून आपल्या हातावर याचे शितोडे उडणार नाही.
अर्धा तासानंतर ह्याच्यात जे गुळाचं पाणी झालेलं होतं ते सुद्धा छान आटलं गेलेलं आहे. अशा प्रकारे आपला इथे आवळ्याचा मुरंबा छान असा बनवून तयार झालेला आहे. हे मिश्रण पूर्णतः आपल्याला इथे थंड करून घ्यायचं आहे. अगदी च्यवनप्राशची चव असलेला हा आवळ्याचा मुरंबा बनवून आपल्या इथे तयार झालेला आहे. आणि हे मिश्रण जेव्हा पूर्णतः थंड होतं ना, तेव्हा आपल्याला काचेच्या स्वच्छ आणि कोरड्या बरणीमध्ये हे सर्व मिश्रण घालून घ्यायचं आहे. त्यामुळे वर्षभर तरी आपला हा आवळ्याचा मुरंबा जो आहे तो टिकून राहतो. येथे मी तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणात आवळ्याचा मुरंबा बनवण्याची प्रोसेस दाखवून दिलेली आहे. घरातील प्रत्येक स्त्रीने या आवळ्याच्या मुरंबाचे सेवन केले पाहिजे, तेही दररोज 1 चमचा तरी. त्यामुळे केसासंबंधी जेवढे पण प्रॉब्लेम्स असतात ते सॉल्व्ह होण्यास मदत होते आणि प्रत्येक स्त्रीचे केस हे दाटसर, लांब, काळभोर राहण्यास सुद्धा मदत होते. नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.